हे मुलं, हे आमचे मालकच दिंडी व्हायचे.
अच्छा.
माझ्या कोणाचे 15 रुपये हात.
बरे आहेत का आजी? बरे आहे ना? <laughs> दिंडीला, वारीला. हो, हे तुम्ही हातात लय छान घातलंय. काय घातलंय? हा, चांदीच आहे. अहो बाई, आजीबाई चांदी सोनं घालून निघालात वारीला तर. हो. <laughs> छान दिसायला लागलात, छान दिसायला लागलात. सगळेजण छान आहेत. तर आपण आता भेटूयात सगळ्यांना. चला जेवायला. जेवा जेवा जेवा. कसं आहे जेवण? चांगलं आहे का? दिंडीमध्ये सगळ्यांसोबत असे मस्त जेवायला भेटतं बघा, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तुम्ही सगळे कुठालचे आहेत? वसमत.
हिंगोली जिल्हा.
ओके, हिंगोली. आज भेटलो तर आपण हिंगोलीच्या सगळ्यांना आणि अजून पण भेटणार आहोत. जेवण करून सगळे विश्रांतीचा समय आहे सगळ्यांचा, कारण थकले असतील सगळे. <laughs> आराम करतायत सगळे इथे. काय चाललंय यांचं आवरा आवरी. <laughs> इंद्रायणीहून आलात का? हो ना? वसमत, हिंगोली, नांदेड. बर बर. तुमचं नाव काय?
कलावती गजानन खोलगाडगे.
तुमचं? तुमचं? अरे वा, चला या सगळ्या जणी बघा. अनुसयाबाई. अच्छा, हे बघा, त्या सगळ्या जण आहेत. एवढं छान छान आता तयार होत आहेत. मस्त सगळे फ्रेंड ग्रुप आहेत सगळे आणि छान दिंडीमध्ये चाललेले आहेत सगळे. आणि या आजींनी पण बघा पायात किती छान घातलंय. हे दिसतंय का? <laughs> चांदीचे असे एकदम असे टप्पर टप्पर घातलेले आहेत <laughs> आणि खूप छान छान दिसत आहेत सगळ्या जणी. तर आपण आता सगळ्यांची भेट घेऊयात, कसे सगळ्या जण आहेत. आणि खूप छान वातावरण आहे दिंडीचं. हे या कसे जण आराम करतायत बघा सगळेजण. विश्रांती चालू आहे, विश्रांती सगळ्यांची. हे सगळे विश्रांती करतायत.
मस्त.
जेवण केलं? जेवण झालं का? झालं झालं. ओके. इकडे चालू आहे स्वयंपाक है ना? गो, किती भारी पोळ्या केल्यात. किती भारी भारी पोळ्या चालू आहेत. <laughs> सगळं किचन किचन आयटम चालू आहे इकडे यांचा. भाजी पोळ्या बघा, कारण दिंडीमध्ये खूप काही काही सगळा संसार सोबत लागतो आहे ना. आता या सगळ्या जणी आहेत बघा, मैत्रिणी मैत्रिणी दिसायला लागलात. मैत्रिणी आहेत काय? होय. कोण? अहो, जवळ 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 या सगळ्या मैत्रिणी. हो, कुठून आलात? वसमत. सगळ्या वसमतचे ग्रुप आहे हा. आणि छान आहे. जेवण वगैरे झालं का? कसं वाटतंय दिंडीत आल्यावर?
आम्हाला चांगलं वाटतंय.
छान वाटतंय ना? चांगलं आहे, चांगलं आहे. किती वर्ष झालं दिंडीत येतात?
आम्ही लय वर्ष झाली, मला सांगा येत नाही.
हा, 25 वर्षापासून दिंडीत येतात तुम्ही. अरे वा, खूप छान. इथे बघा, हा सगळा ग्रुप असा बसलाय. सगळा ग्रुप हे पहा, सगळेजण बसलेत.
सगळे छानपैकी दिंडीमध्ये आलेले लोक आहेत. काकूबाई, कसं वाटतंय दिंडीत? उत्तम, <laughs> भारी वाटतंय. इकडे पाल लावायचा कार्यक्रम चालू आहे, ते सगळं व्यवस्थित. हो, पावसा पाण्याचं सगळं. हा हा घेत ना. अच्छा, या काय दिंडी चालू आहे इकडे. जय हरी माऊली. या या, जेवा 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 जेवा. कसं वाटतंय दिंडीत आल्यावर? हो ना, छान छान. खूप जण आहेत. हा, sangita kothari. हा, खूप छान आहे. आता सगळे पायी पायी जाणार आहेत का? अरे लहान लेकरं? हो, ते पण. अच्छा, भेटायला आले तो. ओके ओके. म्हणलं लहान लेकरं दिंडीत चालले का आतापासूनच? जातील ना. हो, आता तुमचे. हा, छान छान छान. हे पहा जेवण चालू आहे इथे फर्स्ट क्लास. या जेवायला सगळे. अरे नमस्कार महाराज. बरं बरं बरं, चला योगा योगानी भेट झाली महाराज तुमची.
महाराज शेख उमरगेकर म्हणून टाका.
टाकते टाकते. चला चला या. तुमचं नाव काय?
रुपजाबाई परमेश्वर.
बर, रुपजाबाई यांचा ह्या विठ्ठलाच्या भक्त आहेत आणि ह्या सुंदर गायक आहेत असं म्हणायला लागलेत सगळे. तर आपण आता सगळेजण मिळून ह्यांचं एक छोटंसं असं गाणं ऐकूया. अरे आम्हाला ऐकायचं ना पण. कशाला हसायला लागलेत सगळेजण या? हो ना, का एकदम आपण सुंदर एक आहे ना गाणं ऐकणार आहे सगळे ह्यांचं. कारण कसं आहे माहितीये का, दिंडीत आल्यावर इथं जी मज्जा आहे ती जगात नाही. आणि मला पण ऐकायचं, कारण खूप जण म्हणले त्यांचं गाणं खूप चांगलं आहे. तर आपण हे कोण द्या. अरे बापरे, हे सगळे कलाकार सगळेजण खूप छान आहेत. तर आपण सगळ्यांशी भेटूया आणि सगळ्यांचं गाणं ऐकूयात.
म्हणते बरं वाजवावं लागते.
हे बघा आता यांची तयारी चालू आहे. आपलं एक मस्त काहीतरी गाणं म्हणणार आहेत ह्या.
ए भाऊ या इथं माझ्यापाशी.
आणि खूप जण
काय वाजवावं लागतंय नो म्हणायचं.
सगळे आपली दिंडी मस्तपैकी आहे सगळेजण. तर आता ह्या ताई म्हणणार आहेत एक छानस गाणं. चालू.
जुद्ध भेटे मेळा विमानाचे दाटे पुष्पाचा वर्षाव स्वर्गाहून देव करतात. आ विमानाचे दाटे पुष्पाचा.
84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरे. आ नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरे. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. सोहळा स्वर्गे नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्गे नाही. आ ऐसा सुख सोहळा स्वर्गे नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्ग नाही. 84 सिद्धाचा सिद्ध भेटे मेळा. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. स्वर्गे नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्गे नाही. आ ऐसा सुख सोहळा स्वर्गे नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्गे नाही. 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. आ 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा.
खूप भारी, खूप भारी, खूप भारी. आणि आता मी सांगते ना, भारतातला सगळ्यात मोठा सोहळा असेल काही तर ती आहे आपल्या आळंदीची pandharpur ची वारी. कारण असा सोहळा जगात कुठेच नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या YouTubeवर दाखवणार आहोत की आपल्या भारतातला सगळ्यात भारी सोहळा कशा पद्धतीने साजरा केला जातो आणि.